तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे खास ऑफर. 3300 रुपयाची साडी तुम्हाला मिळणार आहे 2800 रुपयामध्ये. मीनावेल मध्ये सुंदर अशी ऑल ओव्हर भरलेली मीनावेल मध्ये आहे. गोल्डन जरीची ऑल ओव्हर डिझाईन आहे. एक साडी ओपन करून दाखवतो, त्यानंतर यामधले कलर. प्राइस ऑफर आहे, 3300 रुपयाची साडी तुम्हाला मिळणार आहे 2800 रुपयामध्ये. लवकरात लवकर शॉपिंग करा. स्क्रीनवर जो नंबर शो होतोय त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि सुंदर अशी पैठणी परचेस करा. आता सीझन येतोय म्हणजेच काय, तर तुम्हाला रक्षाबंधन आले, गणपती आले, गौरी गणपती आलेले आहेत. अहो, रक्षाबंधन स्पेशल तर साडी घेतलीच पाहिजे आपल्या बहिणींसाठी. कशी वाटते साडी? नक्कीच भारी वाटते ना? यामधले कलर्स तर बघा. प्राइस ऑफर आहे, 2800 रुपयात तुम्हाला मिळणार आहे. प्राइस ऍक्च्युली या साडीची आहे 3300 रुपये, 3300 या साडीची प्राइस आहे आणि तुम्हाला ही साडी मिळणार कितीला आहे तर 2800 रुपयाला. आत्ता लगेच परचेस केली तर शिपिंग फ्री. फक्त या साडीवर शिपिंग लगेच फ्री देणार. कलर बघा, येल्लो झाला, ग्रीन झाला, लाल लाल मिरची सारखा red chilli colour, bottle green colour, mango colour कसा वाटतोय? आणि यामधला लास्ट कलर आहे सुंदर असा ब्ल्यू कलर. लवकरात लवकर शॉपिंग करा. स्क्रीनवर नंबर शो होतोय, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि आजच आपली ऑर्डर बुक करा. धन्यवाद.